मेडशीत कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया सुरू करा. समता परिषदेचे जिल्हा सचिव विठ्ठल भागवत यांनी आरोग्य अधिकारी यांना दिले निवेदन. मेडशी येथील आरोग्यवर्धिनी केंद्रात कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया सुरू करा अशी मागणी समता परिषदेच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. समता परिषदेचे जिल्हा सचिव विठ्ठल भागवत यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की मेडशी येथील आरोग्यवर्धिनी केंद्रात पूर्वी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया होत होत्या. नवीन इमारतीचे बांधकाम सुरू झाल्यावर त्या बंद करण्यात आल्या. आता नवीन इमारतीमध्ये रुग्णालयाचे काम सुरू आहे. त्यामुळे आता येथे कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया सुरू करावी. अशा संबंधितांना शस्त्रक्रिया करण्यासाठी आलेगाव, मालेगाव, वाशिम जावे लागते. त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी येथे कुटुंब शस्त्रक्रिया सुरू करण्यात याव्यात अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर विठ्ठल भागवत यांची सही आहे. निवेदन देतेवेळी समता परिषदेचे विभागीय अध्यक्ष अरविंद गाबणे, चंद्रकांत गायकवाड, गोविंदराव राऊत आदींच्या सह्या आहेत.